निर्भीन निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज राज सत्तानी काय सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही जर ह्याच्यामध्ये दोषी नसताल तर पहिल्या दिवशीपासून पहिल्या दिवशीपासून तुम्ही कशामुळे फरार झाले हा माझा विषय जर तुम्ही त्याच्यामध्ये नसताल तर पहिल्या दिवशीपासून तुम्ही त्याच्यामधून फरार का झाले होते त्याचबरोबर एक प्रश्न होतो एक दिवस एकवीस दिवस फरार होते परंतु कोणी सापडत नाहीत आणि आदल्या दिवशी मुख्यमंत्र्यांची भेट धरण सगळ्यात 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 महत्वाचा विषय ह्याच्यामध्ये हा आहे जोपर्यंत हा पूर्ण हा गंभीर विषय महाराष्ट्राच्या समोर हा जेव्हा आला जेव्हा पहिल्यांदा मी हे जे कोणी गुन्हेगार आहेत ह्यांची नावं घेऊन मास्टर माइंडची नावं घेऊन मी जे सर्वांसमोर बोललो सर्व आमदार आमच्या जिल्ह्यातले सर्व पक्षाचे सभागृहामध्ये हे सर्वांनी विषय मांडल्यानंतर हा किती गंभीर विषय हा लक्षात आला मग सरकार म्हणून जे पण काही पावलं उचलले त्याच्यामध्ये एसपींची बदली झाली आज सुद्धा सीएम साहेबाला याच विषयावरती मी बोलायला आलो होतो की आज जो काही गुन्ह्यामध्ये त्यांना जे काही सरेंडर झाले आहेत तो खंडीचा गुन्हा आहे आणि पहिल्या दिवशीपासून जे मी मागणी करतोय एका हा खंडणीच्या गुन्ह्यामुळेच आपल्याला तीनशे दोनचा गुन्हा हा गुन्हे झाला आहे या दोन्ही गुन्ह्यामध्ये कनेक्शन आहेत आज सुद्धा मी त्यांना सीएम साहेबांना ही मागणी केली की त्यांना ही ही केस अंडर ट्रायल तुम्ही चालवा आणि दुसरा विषय जो दो तीनशे दोन मध्ये कच कारस्थान जे कुणी असतील जे मोबाईलचे सीडीआर असतील हे तपासून आपण त्यांच्यावर कारवाई करा एवढं बोलल्यानंतर मुख्यमंत्री साहेबांनी मला सांगितलं काळजी करायची नाही या विषयामध्ये जे कुणी आरोपी असतील जे सीडीआर मध्ये यांचे नावं असतील त्यांच्यावरती कारवाई होणार आहे सांगितली पण लोकांमध्ये गेल्यानंतर